हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर जस्ट आत्ताच सगळी कामं वगैरे आवरली आणि आत्ताच जरा बसले आहे. आत्ता ज्ञानेश्वरी वगैरे वाचणार, मी वाचायला घेणार. आणि चेतन वगैरे सुद्धा गेला कामाला, डबा वगैरे त्याला करून दिला. आणि बघा अनामिका ओरडते, ये अनामिका इकडे ये, ये लवकर ये, इथे बसले, बाहेर बसले मी, ये हॉलमध्ये बसले हा, ये लवकर. बघा कशी येते आता. <laughs> तिला आहे ना जरा 2 मिनटं पण मी इकडे तिकडे गेलेली आहे ना, मग लगेच ती हे करत असते, ओरडत असते, कुठे आहे कुठे आहे असं करून. ये ये, हे बघ मी इथे बसले. आलीस? ये इथे, ये इथे, ये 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 इथे, इथे ये लवकर, ये लवकर, ये ये. हे बघा आंघोळ करून आली आहे, दिसते तुम्हाला? बघा इकडे बघा काय चालू आहे. ये ये लवकर, ये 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 ये. नुसतं घ्यायला पाहिजे तर सारखं घेऊन कसं होणार आहे मला तेच समजत नाही. हिला मी सारखं घेतलं तर माझी पण कामं असतात ना. हां, 2 मिनटं ती राहते माहिती आहे का, बेडरूममध्ये होती तर 2 मिनटं राहत नाही. बघा जरा मी बाहेर आले आत्ता कुठे <laughs> लगेच आली माझ्या मागून. हे बघा अशी जस्ट ना चेतनला साधी सोपी बटाटा टोमॅटोची भाजी केली होती. आणि इकडे बघा अनामिकाला सुद्धा ॲपल दिले खायला. आणि हे बघा काल ना परवा मी घातले होते भिजत, तर मग मला याची करायची आमटी. आता बघते आमटी करायची का भाजी, कारण जास्त वाटत आहेत आमटीसाठी मला हे वाल. आणि इकडे चेतनसाठी रेडी केले आहेत मी चपात्या वगैरे, जरा थंड होण्यासाठी ठेवले आहेत, कारण की गरम गरम डब्यात नाही ना भरत आपण, म्हणून म्हटलं जरा होऊ देत थंड. आणि इकडे याचं वाचन वगैरे चालू आहे. हे बघा असं <laughs> देवाचं. आणि ही बघा अशी आमटी केली आहे मी. हे बघा वालाची अशी मस्त असं कोकम वगैरे घालून, हे बघा अशी छान. अनामिका थांब, ही बघा, ही बघा आली बघा. कुठे चाललीस तू? हां थांब जरा बिल्लू. छान लागते अशी आमटी केल्यावर. हे बघा अशी चमचा मी दुसरा घ्यायचा आहे मला, हाच होता जवळ म्हणून घेतला, कारण का वाटप पण केलं होतं ना, तर मग हाच होता इथे चमचा. मग ते खोबरं वगैरे भाजताना घेतला होता म्हणून मग <laughs> चला आता काढते हा, <laughs> नाहीतर तुम्ही म्हणाल की आमटीमध्ये हा कुठला चमचा घातलाय. बघा अनामिकाचं काय चालू आहे इकडे, सफरचंद खाते, तांदूळ खाते इकडे. हे बघा. Hello, good evening. आता बघा चहा वगैरे करते मी, संध्याकाळ झाली आणि चेतन पण आलाय कामावरून. तर चेतन हे बघा मला वडापाव घेऊन आलाय. <laughs> दिसतोय का तुम्हाला? इकडे बघा असं वडापाव घेऊन आलाय, त्याला एक मला एक असं मस्त. हे बघा कोणाकोणाला वडापाव आवडतो नक्की सांगा, मला तर खूप आवडतो. आणि इकडे चहा आहे बघा उकळते माझी अजून. तर या सगळ्यांनी चहा प्यायला.
<laughs> आणि चेतन फायनली आलेला आहे कामावर जाऊन. काय, कसा होता आजचा दिवस तुझा?
हो. चांगला होता.
वडापाव घेऊन आलायस माझ्यासाठी?
हो.
तुम्ही पण या सगळ्यांनी खायला वडापाव, मायातला देईन मी.
हो, या तुम्ही पण सर्वांनी.
<laughs> कारण दोनच आहेत, म्हणतील की तुम्ही कसा देणार, आम्ही थोडा थोडा देऊ आमच्यातला. काय?
हो.
चल चल, चहा घेऊया.
ममतासाठी आणलं. तिला भूक लागली असेल खूप. काम पण केलं ना तिने, सकाळपासून बिझी होती ना कामात.
आजच नाही, मी रोजच करते, घरात काम असतंच ना.
पण आज भरपूर कामात होतीस.
चहा वगैरे घेतला आणि जरा बाहेर जाऊन आलो मंडळी. आणि बघा, अनामिकाला घरीच ठेवलं होतं ना, तर कशी येऊन बसले बघा लगेच शोल्डरच्या इथे. तिला असं वाटतंय परत आम्ही तिला कुठे सोडून जाऊ म्हणून. तर बघा किती हुशार आहे माहिती आहे. आणि स्वतःचीच आत्ता अंघोळ वगैरे करून घेतली तिने संध्याकाळी, म्हणजे विचार करा 7:30-8 वाजता आत्ता रात्री. बघा कशी येऊन बसली आहे. खूप उशीर झाला तर तिला मी सांगते खाली उतर, तर अजिबात उतरत नाही आहे बघा, सोडत नाही आहे. <laughs> कारण की एकटीच होती ना, तिला असं वाटतं की परत मला कुठे सोडून ने म्हणजे जातील की काय परत, म्हणून घाबरून बसली आहे येऊन. किती क्यूट बसली आहे खरंच. या मंडळी जेवायला भाकरी भाजी, वालाची आमटी, भात असं आजचं आमचं जेवण आहे रात्रीचं. तर तुम्ही पण या जेवायला. चला मंडळी, आता सगळं आवरलं आहे माझं. आणि हे बघा अनामिकासुद्धा आता झोपतीये, तिला मी झोपवते इकडे. बघा कशी बसली आहे येऊन मांडीवर माझ्या. तर हा आता व्लॉग मी माझा इकडेच एंड करते आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, till then bye, take care. अनामिकाकडून सुद्धा तुम्हाला गुड नाईट, बाय.